एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी शिवजयंतीनिमित्त विविध लोकोपयोगी वाहनांचा लोकार्पण सोहळा व मोखाडा नगरपंचायतीचे लोकप्रिय नगराध्यक्ष अमोल पाटील यांचा वाढदिवस खासदार हेमंत सावरा व आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या उपस्थितीत संपन्न. एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी मोखाडा नगरपंचायत विद्यमाने अध्यक्ष अमोल पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवजयंती व अमोल पाटील यांचा वाढदिवस आणि विविध वाहनांचा लोकार्पण सोहळा मोठ्या जल्लोषात साई महल येथे संपन्न झाला. मोखाडा शहरवासियांच्या आपत्तीचे निराकरण लवकर व्हावे यासाठी अग्निशमन वाहन व अग्निशमन बुलेट तसेच शहरवासियांच्या आरोग्यासाठी स्वच्छता दूत म्हणून कचरा वाहतुकीसाठी घंटागाडी, त्याचबरोबर आयुष्याचा अंतिम प्रवास सुखकर व्हावा यासाठी वैकुंठ रथ सदर वाहनाचा लोकार्पण सोहळा मोखाडा साई महल येथे पालघर लोकसभेचे खासदार हेमंत सावरा, विक्रम विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, माजी आमदार विक्रमगड विधानसभा सुनील भुसारा, उपनगराध्यक्ष नौशू दिघा, जिल्हा परिषद सदस्य हबीब भाई शेख, नगरसेवक अमजद अन्सारी तसेच अनेक नगरसेवक, अनेक सरपंच, विविध पक्षाचे तालुका अध्यक्ष, पंचायत समिती सदस्य, सर्व पक्षीय नेते, सदस्य, कार्यकर्ते त्याचबरोबर मोठ्या संख्येने नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. शिवजयंती शिवाजी हा महाराजांचा जन्मदिवस. याच दिवशी लोकप्रिय नगराध्यक्ष अमोल पाटील यांचा सुद्धा जन्मदिवस नशिबाने आल्यामुळे अमोल पाटील हे खरोखरच नशीबवान व्यक्तिमत्व आहे अशी जर चर्चा तमाम जनता करत आहे. या सोहळ्यादरम्यान कित्येक दशकेपासून तहानलेल्या मोखाडा शहराला कायमस्वरूपी शुद्ध पाणीपुरवठा मिळवण्यासाठी स्वतःची भूक तहान विसरून दुसऱ्याची तहान भागवण्यासाठी सदरची पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणि त्याचे काम प्रगतीपथावर आहे अशी ग्वाही अमोल पाटील यांनी जनतेला दिली. नगरपंचायत असून सुद्धा मोखाडा शहरात अग्निशमक वाहन व अग्निशमक बुलेट तसेच कचरा वाहतुकीसाठी घंटागाडी, वैकुंठ रथ याचे लोकार्पण करण्यात आले.
केलेलो आहोत आपण. अँब्युलन्स असेल, अग्निशमन वाहन असेल, अग्निशमन बुलेट असेल, कचरा वाहतुकीसाठी घंटागाडी असेल किंवा वैकुंठ रथ असेल. आणि मागच्या पंचवार्षिक मध्ये त्यांनी अनेक कामं केलेली आहेत, जसे अँब्युलन्स असेल, घनकचरा असेल, गार्डन असेल, दशक्रिया शेड असेल, शुद्ध पिण्याचे पाणी भविष्यात मिळेल या अनुषंगाने हा कार्यक्रम सोहळा या पगडीने कार्यक्रमाला सामोरे जात असतो, विकास कामांना सामोरे जात असतो. आज नगरपंचायत मोखाड्याच्या वतीनं अमोलजी पाटील साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत आणि छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारताचं आराध्य दैवत म्हणून ज्यांच्याकडे पाहतो, इंग्रजांचे सेवन्ट्रीचे सेक्रेटरी फिलिप्स मॅसन असं म्हणायचे की अमोलजी पाटील साहेब या ठिकाणी केक कापतायत, जोरदार टाळ्या. बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हॅलो संतोषजी चोखे साहेब, तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी, या ठिकाणी अमोलजी पाटील साहेबांचा सन्मान करताना लोकार्पण सोहळा बाकी आहे. लोकार्पण सोहळा या ठिकाणी अमोलजी पाटील साहेबांना आपण नंतर शुभेच्छा देऊया. लोकार्पण सोहळा हैपती गणपती गजपती भूपती पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी, यशवंत कीर्तिवंत वरदवंत सामर्थ्यवंत पुण्यवंत जाणता राजा, आचारशील विचारशील दानशील धर्मशील सर्वज्ञपणे सुशील, सकळां ठाई या भूमंडळीचे ठाई, धर्म रक्षायचा नाही महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचं आराध्य दैवत, त्या काळी लोकशाहीचं स्वरूप दाखवणारा हा जाणता राजा अठरा पगड जातीला सोबत घेऊन महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं, रयतेचं आणि सर्वसामान्यांचं नेतृत्व आणणारा हा राजा, याचा लवकर आरती पूजा होतीये. सन्माननीय प्रकाशजी निकम साहेब, सन्माननीय सुनीलजी भुसारा साहेब, सन्माननीय अमोलजी पाटील साहेब यांचं सर्व सन्माननीय मान्यवर मुख्याधिकारी सुद्धा आहेत, सन्माननीय उपनगराध्यक्ष सुद्धा आहेत नवसू दिघा साहेब, प्रदीपजी वाघ साहेब यांसह पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक सन्माननीय भोले साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तहसीलदार मयूर केंगले साहेब सुद्धा उपस्थित आहेत. पत्रकार बांधव सुद्धा उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आरती करणार आहोत. सन्माननीय हबीबजी शेख साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व सन्माननीय मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. हवेचा वेग नव्हता तर हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा.